नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहेत? नाश्ता झाला का तुमचा? तर मग पाऊस पडलाय, भरपूर पाऊस झाला. तुमच्या इकडं पाऊस झाला का नक्की सांगा. तर दाखवते, चला पाऊस कसा पडलाय आपल्या इकडे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा ठेवलाय कांदा? कांदा थोडासा खराब झालता, सगळा असा स्वच्छ करून परत असा व्यवस्थित ठेवलाय. पाऊस भरपूर पडलाय बरं का, ऊन पडलंय आता मस्त. वातावरण बघा हिरवंगार झालंय आपलं. सगळे पावसामुळे हे झालंय, असं चिखल झालाय. आता ऊन पडलंय ते जरा बरं वाटायला लागलंय. कांदा असा पसरून ठेवलाय, आपल्याला जास्त दिवस घालवायचा आहे. अजून इकडं हे ठिका अजून स्वच्छ करायचंय. इकडे चाललंय पोहे करायचं, चपात्या राहिल्यात करायच्या थोड्याशा, आणि नाश्त्याला केलं सुक्कं वांग. हे असं. पोहे आपले तयार आहेत. दादासाठी पोहे केले आज. घरी आहे तोपर्यंत पोहे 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 त्याच्या आवडीचे आहेत. या सगळ्यांनी पोहे खायला. आपलं झालं पोहे तयार आता.